मी मगाशी तुम्हाला माझ्या मैत्रिणीचा हे सांगितला अनुभव, पारायण चालू असताना गंडांतर कसे ठरतात. आपल्या सविता आणि अनिल देशपांडे या दोघांनी त्याचा अनुभव आला आहे. तुम्ही गेल्या वर्षी मला घेऊन येत होता तिकडे, तेव्हा तुम्ही मला तुमचा अनुभव सांगितला होता. सविता पोथीचं पारायण करत होत्या गाडीत आणि गाडी स्किड झाली काहीतरी आणि अशी वळून हे झाली, तेव्हा त्यांचे पूर्ण रक्षण महाराजांनी केलेले तेवढ्या मोठ्या प्रसंगातून. आठवतं ना तुम्ही सांगा? सेम असाच प्रसंग. तेव्हा हे जो चरित्र वाचे मला त्याचे टळेल गंडांतर, याचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. या अध्यायात आपण MPला गेलो होतो, ओंकारेश्वरला. त्या मध्य प्रदेशातल्या दोन भक्तांना नाही म्हणता येणार, दोन गृहस्थांना महाराजांचा आलेला अनुभव पहा. या मध्य प्रदेशातले दोन गृहस्थ त्र्यंबकेश्वरला आले होते. ऑक्टोबर 22मध्ये, 22च्या ऑक्टोबरमध्ये घडलेला हा प्रसंग आहे. ते त्र्यंबकेश्वरला आले होते. त्यांना काहीतरी नागबळी आणि कालसर्प वगैरे, कालसर्प ते विधी करायचे होते. ते तिथे हॉटेल घेऊन राहिलेले होते. ते विधी वगैरे गेले झाले त्यांचे करून, मग त्र्यंबकेश्वर शहर बघत बघत फिरत निघाले. वाटेत त्यांना माहिती मिळाली, इधर एक गजानन महाराज नाम का एक संस्थान है, उधर खाना सस्ता और अच्छा मिलता है. आता परगावी गेलेलो, खाणं चांगलं आणि स्वस्त आणि मस्त मिळतं म्हटल्यावर कोण मग होतोच. मग या दोघांना वाटलं चला आपण बघूया. मग ते दोघं आले फिरत, कुठं आलो कुठं आले गजानन महाराज संस्थान विचारत विचारत आले. तुम्ही त्र्यंबकेश्वरला गेला असाल, त्र्यंबकेश्वरच्या महाद्वारापासून आपण आत गेलो की उजव्या बाजूला पार्किंग लॉट आहे, इकडे भक्तनिवास आहे डाव्या बाजूला. थोडं पुढे गेलं की गजानन महाराजांचं सुंदर पहाडामध्ये विसवलं, तिन्ही बाजूनी डोंगर आहेत आणि महाराजांचं सुंदर पांढरशुभ्र मंदिर संगमरवरी तिथे आहे. आणि उजव्या बाजूला मंदिर आहे आणि डाव्या बाजूला प्रसादालय आहे. तर तसे दोघं फिरत फिरत आले, महाराजांच्या गेटपाशी आले, प्रवेशद्वारातून आत शिरले. मग कुठं खायला मिळतं, कुठं खायला मिळतं असं करत करत ते आले प्रसादालयाच्या पाशी. आता प्रसादालयाच्या इथे आपण आत शिरलो ना की, म्हणजे असं आत शिरलं की उजव्या बाजूला विंडो आहे, तिथे आपल्याला कुपन्स वगैरे मिळतात. पुढे महाराजांचा सुंदर तो सहजासनात लावलेला फोटो आहे, बसलेला फोटो लावलेला आहे. तिथून आत जायला गेलं की मग म्हणजे टेबल खुर्च्या वगैरेची मांडणी आहे, तिथे लोक प्रसाद घेतात. तर मग हे गेले विचारत विचारत, मग तिथून आत शिरले. आत शिरले आणि मग काउंटरपाशी गेले, सेवेकरी ताटं वाढून देत होते. हे दोघं गेले आणि म्हणाले हमारे लिए भी दो थालियाँ बनाओ. तर ते सेवेकरी म्हणाले कुपन्स दिखाओ. कुपन्स वो किधर मिलता है कुपन्स? म्हणे वो देखो बाहर ही विंडो है ना, उधर मिलता है कूपन, उधर से कूपन लेके आओ, फिर हम आपको खाना दे देंगे. तर मग हे दोघे निघाले, परत त्या विंडोपाशी आले, त्याला म्हणाले हमें दो कूपन्स चाहिए. तर तो आतला सेवेकरी म्हणाला रूम नंबर बताओ. रूम नंबर? हम होटल में ठहरे, बाहर बाहर होटल में ठहरे, इधर नहीं. नहीं.
तो आपको खाना नहीं मिलेगा. हाँ, क्यों? बाहर के लोगों के लिए इधर खाना नहीं मिलता. जो इधर भक्त निवास में रहते हैं, रुकते हैं, उनके लिए इधर खाना मिलता है, बाहर के लोगों के लिए नहीं. आता आली का पंचायत, एवढं जीव तोडून विचारत विचारत आलेले, खाना सस्ता और अच्छा मिलता है, खाणंच नाही. आले आले, दोघांचे चेहरे झाले जरा पडले. आता काय करायचं? समोर महाराजांचा फोटो होता. त्या फोटोसमोर जाऊन पट्टे दोघं उभे राहिले आणि म्हणाले, "महाराज, हम आपके बारे में कुछ जानते नहीं. आपका नाम क्या है, आपकी कार्य क्या है, आपकी महत्ता क्या है, हमें कुछ मालूम नहीं. सिर्फ इधर खाना सस्ता और अच्छा मिलता है, इसीलिए हम आए थे. लेकिन देखो, इधर हम ठहरे नहीं तो हमें कूपन नहीं मिल रहे और कूपन नहीं तो खाना नहीं मिल रहा है. देखो, आपके दरबार से हम भूखे जा रहे हो, आप ही सोचिए." सो महाराजांना तंबी देऊन आले बाहेर. बाहेर आले आणि चालत चालत परत गेटपाशी आले. तेवढ्यात एक सेवेकरी धावत आला आणि या दोघांना म्हणाला, "चलो चलो, आपके लिए खाना तैयार है उधर." म्हणाले, "हमारे लिए? हमारे पास कूपन्स नहीं है, हम इधर नहीं ठहरे." "नहीं, हमें आदेश आया है आपको खाना खिलाने का." आणि तो सेवेकरी त्या दोघांना घेऊन गेला. त्यांना पूर्ण जेवले ते दोघं. म्हणजे पहा, महाराजांनी भुकेले नाही पाठवलं त्या दोघांना. महाराजांना त्यांनी जसं काही आव्हानच दिलं होतं, "आपके दरबार से हम भुके जा रहे हो." महाराजांनी ते शब्द पाळले नाही दिलं. महाराजांच्या एका भजनात फार सुंदर ओळी आहेत, समर्थांच्या दरबारी अनाथ नाही हो कोणी, नाही कोणी तहानलेला, नाही भुकेला कोणी. याचं प्रत्यंतर महाराजांनी दिलं. त्या दोघांना जेवून पाठवलं. जय गजानन. चला, सॉरी.